जे टीम क्रमांक दोन आहे त्यांनी बीड जिल्ह्यात सदरचे गुन्ह्याचा जे तपास करताना त्यांना एका केसमध्ये मिसिंग केस असा संशय मिळून आला, परंतु त्यामध्ये मुलाचा जिक्र न होता, फक्त एक महिला मिसिंग होती. हा सदरचा मिसिंग केस माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशन या ठिकाणी नऊ पाच दोन हजार पंचवीस रोजी दाखल होता. परंतु अशी सुद्धा माहिती मिळाली होती की ती महिला पंधरा पाच दोन हजार पंचवीस रोजी मिळून आली आहे. तरी देखील हा पाच अंमलदाराचा जे पथक होता त्यांनी त्याची सखोल चौकशी केली. त्याची सखोल चौकशी केल्यानंतर त्या पोलीस स्टेशनची माहिती घेऊन त्यांनी स्थानिक गुन्हे शाखाचे आमचे पोलीस निरीक्षक शिलिमकरजी त्यांना संपर्क केला. त्यातून पुढे जाऊन त्या महिलाचे घरी गेले, त्या ठिकाणी लोकांचे जाब जबाब विचारले, म्हणून त्यांना हे खात्री झाली हे तीच महिला आहे. त्या महिलाबद्दल अधिक माहिती घेताना त्याच्या नवऱ्यापर्यंत पोहोच केली, म्हणून त्यांनी खूप सारी माहिती सांगितली. खरं तर या केसमध्ये महिला आणि त्याच्या नवऱ्याचा आपसात पटत नव्हता, त्याचा नेहमी वादविवाद व्हायचे. हा वादविवाद मिटवण्यासाठी त्याचा एक नातेवाईक जो हा गुन्ह्याचा आरोपी आहे त्याचा नाव गोरख पोपट बोखारे म्हणून आहे. हा छत्तीस वर्षाचा मूळ श्रीगोंदा अहिल्यानगर जिल्ह्याचा राहणार आहे, परंतु काही वर्षापासून हे रांजणगाव एम I D सीचे जवळ एका ठिकाणी राहत होता आणि ड्रायव्हरचं काम करत होता, खाजगी ड्रायव्हरचा. हा ते जी महिला आहे स्वाती केशव सोनवणे, पंचवीस वर्षाची, हा त्याचा आणि त्याच्या नवऱ्याचा वादविवाद जे होता ते मिटवण्यासाठी चार महिने अगोदर त्याच्या घरी गेला होता. त्याचा वाद मिटवताना त्याचा त्या महिला आणि हा जे आरोपी आहे सदरच्या गुन्ह्याचा त्याच्या आपसात प्रेम प्रकरण सुरू झाला. मग आता तेवीस तारखे रोजी हा माणूस परत या ठिकाणी आळंदीला गेला. आळंदीला मैताचे आईवडील, मयत महिलाचे आईवडील राहत होते, त्या ठिकाणी जाऊन परत वादविवाद मिटवण्याचा वेळी तो प्रयत्न करत होता. तर ती महिला त्याचे घरातून आईचे आणि घराचे समोरून दोघे मुलाला सोबत घेऊन हा आरोपीचे सोबत अहिल्यानगर साईडने चालली होती, एका मोटरसायकलवर होते. घटनास्थळाच्या जवळ जाऊन एका ठिकाणी ते थांबले. त्या ठिकाणी हा आरोपी ते दोघे मुले झोपले. रात्रीचा वेळ होता, रात्री नऊ साडेनऊला निघाले होते. जरा ते रस्त्यात थांबले आणि त्या ठिकाणी आरोपी आणि मयत महिला दोघांचे आपसात संबंध आले. ते संबंध आल्यानंतर त्याच्या आपसात वादविवाद झाला. त्या वादविवाद वाढला. वादविवादामुळे त्यांनी ते त्या महिलाचा स्ट्रँग्युलेट करून गळा दाबून त्याची हत्या केली. हत्या केल्यानंतर त्यांनी ते दोघे जे एक मुलगा जो झोपलेला होता जवळ तो उठला आणि त्याची हत्या केली. मग नंतर जो दहा महिन्याचा सात आठ महिन्याचा एक दुसरा मुलगा होता त्याची सुद्धा हत्या केली स्ट्रँग्युलेशन करून. हा केल्यानंतर तो आरोपी हा तिघाला थोडा अजून पुढे साईडला घेऊन त्या ठिकाणी पेट्रोल टाकून त्याच्यावर त्याला पेटण्याचा प्रयत्न केला. म्हणून हे जे शव होते आपल्याकडे ते शव अर्धवट जळालेली अवस्थामध्ये आपल्याला आढळून आले होते. या गुन्ह्यामध्ये या अगोदर पोलीस पाटलाबरोबर मीटिंग्स झाल्या होत्या. जवळपास महाराष्ट्राचे प्रत्येका जिल्ह्याचे पोलीस पाटलाकडे आणि समाजाचे वेगवेगळ्या घटकाकडे पोहोच करण्यात आली होती. ग्रामसेवक किंवा ते आरोग्य सेविका, लसीकरण करणारे टीम्स, या मयत महिलाच्या हातात खूप काही दोन तीन गोंधळ होते. गोंधळवाल्याकडे तपास करण्यात आला होता. एकूण सत्तावीस पथक या इन्व्हेस्टिगेशनमध्ये कार्यरत होते सतत दहा दिवस. ते या टीम जे ज्यांनी ह्या विशेष कामगिरी केली आहे जाऊन सखोल चौकशी तपास केला आहे. H C Akshay Yadav Yavat police station, H C Dasharath Bansode Jejuri police station, P C Mahadev Salunkhe Supa Poste, P C Sunil Wagh Sumit Bagh Sumit Bagh Urli Kanchan police station, P C Ganesh Bankar Walchandnagar police station याची विशेष कामगिरीमुळे हे गुन्हा उघडकीस आला. यांना वारंवार सदरचा गुन्हा तपास करतेवेळी प्रशांत ढोले ते जे उपविभागीय पोलीस अधिकारी आहात ते कंटिन्युअस त्यांना गाईड करत होते. त्याच्याबरोबर स्थानिक गुन्हे शाखाचे पोलीस निरीक्षक शिलीमकर ते पण त्यांना कंटिन्युअस गाईड करत होते. या अगोदर ज्यावेळी गुन्हा घडला त्यावेळी बारामती विभागाचे अपर पोलीस अधीक्षक गणेश बिरादार यांच्याकडे चार्ज होता, म्हणून त्यांनी देखील खूप काही प्रयत्न केले आणि गाईड केला टीम्सला. ड्युटीवर जॉईन केल्यानंतर पुणे रुरल विभागाचे जे अतिरिक्त अपर पोलीस अधीक्षक आहात श्री रमेश चोपडे, त्यांना देखील दोन दिवसापासून सतत हा टीम्सला गाईड करत होते, म्हणून हा गुन्हा उघडकीस आला आहे. हा सर्व टीमचा विशेष अभिनंदन आहे.